त्याच्यावर स्मारकावरती कोणी येऊ शकतं. फक्त एवढंच आहे की ते किती वाजता येणार ह्याचं काही टायमिंग कळवलं नव्हतं, त्याच्यामुळे असं मी काही थांबू शकलो नाही त्या ह्याच्यामध्ये. पण भीमराव होते, त्यांनी असं त्यांचं स्वागत केलं.
अ, तुमचा आणि त्यांचा वेळ जर मॅच झाला तर तुम्ही भेट भेटला असता का?
शेवटी असं घरी येणार होते, त्याच्यामुळे घरच्या येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत केलं पाहिजे या मताचा मी आहे. त्यांनी वेळ कळवला असता तर मी थांबलो असतो.
बाळासाहेब, सातत्याने एक भूमिका तुम्ही मांडता की देशाचं संविधान धोक्यात आहे, ज्यांच्यामुळे आहे त्यांना बाबासाहेबांना अ, वंदन करावं लागतं, त्यांना नतमस्तक व्हावं लागतं.
ते जेव्हा तुम्हाला काही बदलायचं असतं तेव्हा तुम्हीच फार मोठी प्रेमी आहात हे दाखवणं गरजेचं असतं. तेव्हा ते चाललेलं असं मी त्या ठिकाणी मानतो.
कालच्या भेटीमध्ये काही म्हणजे काल ज्यांनी त्यांनी जे दर्शन घेतलं त्याच्यामागे काही त्यांना मेसेज द्यायचा असेल तर?
हो, त्यांना असा तोच मेसेज द्यायचा की आम्ही असं बाबासाहेबांना मानतोय, त्याच्यामुळे इनडायरेक्टली आम्ही संविधान मानतोय, पण कुठेही आर एस एस आणि बी जे पी यांचं कुठेही स्टेटमेंट नाही अधिकृतरित्याने की आम्ही ह्या संविधानाला मानतोय असं कुठंही स्टेटमेंट नाही. त्याच्यामुळे असं त्यांनी कितीही नाटकं केली बी जे पी आणि आर एस एसनी, त्यांचा खरा चेहरा आता हा समोर आलेला आहे की त्यांनी जी एकोणीसशे पन्नास साली शपथ शपथ घातली होती की येणाऱ्या शंभर वर्षामध्ये आम्ही इथली परिस्थिती बदलू आणि हे संविधान बदलू, ही जी त्यांनी शपथ घेतली होती, त्यांना असं वाटतंय की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण असं खरं करू शकतो आणि ते त्यांचं चाललेलं आहे.
अ, बाळासाहेब, सत्तावीसला महाविकास आघाडीची बैठक होते. आज एक बैठक होती, मला वाटतं ती पुढे ढकलली गेली. अ, vanchit bahujan आघाडीचं निमंत्रण होतं काय बैठकीत?
ते आम्हाला त्या बैठकीचं निमंत्रण नव्हतं आणि निमंत्रणाच्या इश्यूवरनं आम्ही काही त्याच्यामध्ये नाही, कारण का जे काही ठरलेलं आहे ते मी पुन्हा असं रिट्रीट करतोय की ते तीन पक्ष अठ्ठेचाळीस जागा ठरवतील आणि त्याच्यानंतर मग इंडिव्हिज्युअली ज्या सीट्स आम्हाला पाहिजेत ते त्या त्या पक्षांबरोबर आम्ही बोलणार आणि त्यांनी सोडलं तर आम्ही आघाडीत, त्यांनी नाही सोडलं तर मग त्या त्याच्यामध्ये दुसऱ्या पक्षाला सांगून त्यांनी आम्हाला सोडावा सोडावं अशा रीतीची असताना चर्चा झाली.
शिवसेनेने अठरा जागांच्या या विजया पुन्हा चाचपणी सुरू केलेली आहे. त्यांनी तिथले समन्वयक निवडलेले आहेत. मुंबईतील चार जागेवर त्यांनी हे केले.
ते त्या त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, तो इंटरनल प्रश्न महाविकास आघाडी बघतील.
अ, बाळासाहेब, अ, तुम्ही आता जे म्हटलं सत्तावीसला जी मीटिंग होतं महाविकास आघाडीची, त्याच्यात त्यांचा निर्णय होईल. मग बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला ज्या जागा मिळतील त्या नेमकं शिवसेनेच्या कोट्यातून मिळतील की महाविकास आघाडी?
ते नाही, तिथे असं ठरलं आहे की आम्हाला ज्या जागा पाहिजे त्या समजा काँग्रेसच्या कोट्यामध्ये असेल तर आम्ही काँग्रेसशी बोलू, त्या शिवसेनेच्या कोट्यामध्ये असेल तर आम्ही शिवसेनेशी बोलू, ते एन सी पीच्या कोट्यामध्ये असेल तर आम्ही एन सी पीशी बोलणार. म्हणजे व्यक्तिगत पक्ष इंडिव्हिज्युअल पक्षाबरोबर वंचित आघाडी बोलणार अशी परिस्थिती आहे.
म्हणजे तुमचं सर्व सुरळीत सुरू आहे असं म्हणता येईल मग समजा तुम्ही.
ते आम्हाला जे सांगितलं त्या प्रमाणात आमचं सुरू, आम्ही असं मानतोय सुरळीत आहे. त्यांचं ठरलं की आमचं सुरळीत झालं, त्यांचं ठरलं नाही तर मग आम्हाला अडचण आहे.
बरं बाळासाहेब, साधारणतः कुठपर्यंत ही बोलणी कंप्लीट होईल आणि पुढच्या मा
काय माहीत आता किती दिवसात ते पूर्ण करते, त्या टाईमटेबल मा आमच्याकडे नाही.
बाळासाहेब
तो त्यांनी त्यांचा टाईमटेबल दिला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्यांनी फायनल केला पाहिजे एवढंच फक्त मला वाटतं.
काय टाईम बॉन्डिंग असेल?
म्हणजे आमचं काही टाईम बाउंडिंग नाही आहे, आमचे कार्यक्रम चाललेले आहेत. तो आम्ही आमची मशिनरी जी आहे ती ऑइलिंग आम्ही करतो आहोत, जेणेकरून आघाडी झाली की त्या आघाडीच्या पाठीमागे आम्हाला सगळं पूर्णपणे उभं करता येईल.
तुमच्या दोन्ही तयारी आहे इकडं आणि अठ्ठेचाळीस जागांची तुमची तयारी सुरू आहे असं म्हणता येईल किंवा मग आघाडी.
नाही, अठ्ठावीस जा जागेंची आम्ही उमेदवाराची नाही फायनल कर हे करतो ना, आम्ही असं सभा घेतो.
ओके. बाळासाहेब, केंद्रीय नेतृत्व जे आहे काँग्रेसचं हायकमांडचं, त्यांच्याशी काही पुढच्या काही काळात काही भेटीगाठी आहेत का तुमच्या?
मी ते मी महाराष्ट्र सोडून जाणारच नाही आहे, त्याच्यामुळे असं इलेक्शन होईपर्यंत. त्याच्यामुळे दिल्लीतले नेते महाराष्ट्रात आले तरच त्यांच्या भेटीगाठी होती, नाही तर नाही.
बाळासाहेब, एक प्रश्न एक महत्त्वाचा आहे. जरांगे पाटलांचं आता जे आंदोलन त्यांनी चोवीस पासून परत एका आंदोलनाची केलेली आहे, काय सल्ला राहील? आता एक तर सरकारनं निर्णय घेतलेला आहे, जरांगे पाटील वेगळं एक हे करतायत,
म्हणजे मी जरांगे पाटलांना जे म्हणालो होतो की बा तुम्ही आता पॉलिटिकल हा लढा केला पाहिजे. तुम्ही ज्या अर्थी म्हणताय की तुम्हाला एकनाथ शिंदेनी फसवलं, अजित पवारांनी फसवलं, त्याच्यानंतर शरद पवारांनी फसवलं, त्याच्यानंतर Devendra Fadnavis ने फ फसवलं. आता त्यांच्यावरतीच तुम्ही जर विश्वास ठेवणार असाल तर तुमची पुन्हा फसगत होणार आहे. आता फसगत करायची नसेल तर पॉलिटिकल पॉवर ही तुम्हाला उभी करायला आणि लोकं उभी राहिलेली आहे. तेव्हा आम्ही सगळं म्हणालो जरांगे पाटलां आपल्याच माध्यमातून की जालना कॉन्स्टिट्युन्सी त्यांनी लढावी, इंडिपेंडेंटली लढावी ते.
राजकीय पक्ष काय म्हणा
आणि दुसरं त्याच्यामध्ये जे आहे म्हणजे जरांगे पाटलांचं हे आंदोलन सुरुवात झालं. मा माझी माहिती अशी आहे की OBC वाले सुद्धा मोर्चा काढायला निघालेले आहेत.
पुढे पुढे होईल काय बाळासाहेब या पूर्ण आंदोलन? जरांगे पाटलांनी जो स्टँड घेतला सध्या त्याचा शेवट काय?
ते जोपर्यंत पॉलिटिकल स्टँड घेत नाही तोपर्यंत ते पाहिजे ते करू शकणार नाही. <clears throat> नाही तर या सगळ्या निजामी मराठ्याने अण्णाराव पाटलापासून ते खेडेकरापर्यंत सगळ्यांना पचवून टाकलेलं आहे. तेव्हा जरांगे पाटील ही त्यातले वेगळे आहेत हे जर दाखवायचं असेल त्यांना, तर त्यांनी जालना लोकसभा ही जिंकली पाहिजे, लढली पाहिजे, जिंकतील ते याची माझी खात्री आहे. आणि ते झालं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ते आपला दबाव गट उभा करू शकतात आणि त्यामार्फत OBC च्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ते शाबूत करू शकतात.
विधानसभेपर्यंत एखादा राजकीय पक्ष त्यांनी स्थापन करावा असा सल्ला तुम्ही द्याल?
ते त्यांनी पहिल्यांदा स्वतःला पॉलिटिकली इस्टॅब्लिश केलं पाहिजे. आता त्यांनी जर लढले नाही तर माझ्या अंदाजानं त्यांचाही अण्णाराव पाटील झाला असं मी त्या ठिकाणी मानेन.
वंचित वंचितकडून उमेदवारी द्याल त्यांना?
ते मी तर त्यांना म्हणतोय की त्यांनी अपक्ष लढलं, कुठल्याही पक्षाबरोबर नाही, कारण का कुठल्याही पक्षाबरोबर राहिलं की त्या पक्षाची बंधनं येतात. त्यांना असणारं त्यांची मागणी आत्ता जर पाहिली आपण तर वंचितशिवाय त्यांना असणारा पाठिंबा कोणीच देत नाही आहे. काँग्रेस तर बोलत म्हणजे डबल भाष्य चाललेलं आहे. सभागृहामध्ये मान्यता का नाही तर टांगती तलवार आहे, आतमध्ये झालं, बाहेर आलं की आमचा पाठिंबा, म्हणजे बाहेर आलं तर त्यांचा विरोध. एन सी पी नरोबा कुंजोबा अशीच असणारी परिस्थिती आहे. बी जे पी जे आहे मुकामार म्हणतो आपण तसा मुकामार सहन करते. त्याच्यामध्ये फक्त असणारा ॲक्टिव्ह भूमिका जी आहे ती असणारी एकनाथ शिंदेची आहे आणि त्यालाही आता एकनाथ शिंदेनाही जरांगेने कंडेम करून मोकळा झालेला आहे.
बाळासाहेब, काल तर ते स्टेटमेंट आता सर्व नेत्यांना आजमावून पाहिलं, सर्वांना विश्वास ठेवून पाहिला, फक्त एक विश्वासपात्र नेता एकच आहे, Balasaheb Ambedkar. एवढा विश्वास म्हणजे त्यांना तुमच्यावर आहे, बाकीच्या नेत्यांना म्हणजे समजून घेण्यात जरांगेंना कमी पडले असं वाटतं का तुम्हाला?
माझं म्हणणं असं आहे की प्रत्येकाचं आकलन असतं, त्या प्रमाणात ते करतात.
ठीक, thank you Balasaheb.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.